हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कारल्याची भाजी म्हटलं की सगळे नाक मुरडतात, कडू लागते, कडू झाली आहे. जर तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल ना आणि जरी टिफिनला द्याल तरी नवरा रोज रोज म्हणेल की कारल्याची भाजी करूनच दे. <laughs> चला तर जोक सपाट, आज आपण इथे कारल्याची भाजी बनवणार आहे. अजिबात कडू होत नाही, एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते, टिफिनला देण्यासाठी परफेक्ट आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा 2 कारली घेतलेली आहेत. शक्यतो कारली घेताना कोवळी बघून घ्यायची आणि जर कोवळी नसतील तर त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. आता इथे बघा मी 2 कारली घेतली होती, त्यातलं हे जे कारलं आत्ता कापून घेतलं ते एकदम छान कोवळं होतं, पण हे जे कारलं आहे ते थोडंसं जून आहे. तर आता यातल्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्यात. काय होतं ना, या बिया दाताखाली येतात आणि ते छान नाही वाटत, खायला मजा येत नाही. म्हणून मग शक्यतो काय करायचं, बिया काढून घ्यायच्या आणि बियांमध्ये कडवटपणा पण जास्त असतो बरं का, त्यामुळे शक्यतो बिया काढून घ्यायच्या. तर इथे सगळ्या या जून कारल्याच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. पण कारलं जरी थोडंसं जून असेल तरी भाजी अप्रतिमच होते, कारण आपण करणारच आहोत अशा पद्धतीने की अजिबात कडू होणार नाहीये आणि अगदी तुम्ही टिफिनलाही सहज देऊ शकता, चपातीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागते. तर या पद्धतीने आपल्याला चकल्यांच्या आकाराची कापून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक तुकडे करू शकता, तुम्हाला ज्या आकारात हव्या त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता, त्याने चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर या पद्धतीने मी छान सगळ्या बिया काढून घेतल्या आणि त्यानंतर हे कारलं आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं, वेळ असेल जास्त तर अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. आता सकाळच्या घाईमध्ये आपल्याला खूप जास्त वेळ मिळत नाही, त्यामुळे तुम्ही जरी 10 मिनिटं याला मिठाच्या पाण्यात ठेवलं तरी चालेल बरं का. तर आता मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर बाकीची आपली तयारी होईपर्यंत ना हे कारलं मी छान मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलं होतं. कांदा आपल्याला यामध्ये लागणार आहे आणि या भाजीसाठी कांदा थोडासा जास्त लागतो. आता कांदा कापून होईपर्यंत छान हे कारलं आपलं मिठाच्या पाण्यात राहतं. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे याचा कडवटपणा इथे थोडासा कमी होतो आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गुळाचा वापर करणार आहे, त्यामुळे एकदम मस्त असं हे कारलं तयार होतं. फक्त गूळ घालताना तुम्ही कधी घालायचा हे खूप महत्त्वाचं आहे, कारण काही काही जण गूळ शेवटी घालतात आणि मग कारलं पूर्णपणे शिजल्यानंतर गूळ घातल्याने अजिबात त्या भाजीला गुळाची चव येत नाही आणि कडवटपणा भाजीमध्ये तसाच राहतो, त्यामुळे तसं करायचं नाही आहे. तर इथे बघा मिठाच्या पाण्यात आपण हे कारलं आहे ते छान भिजत ठेवून देऊया बाजूला आणि त्यानंतर मी इथे बाकीची तयारी करून घेतली. आता एक 15 ते 20 मिनिटं मी हे कारलं या पाण्यामध्ये ठेवलं होतं. आता कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये साधारण 2 ते 2.5 पळी तेल घालून घ्यायचे. आता थोडंसं तेल मी इथे जास्त वापरलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा या भाजीसाठी थोडासा जास्त लागतो, त्यामुळे साधारण 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटं कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. गोल्डन रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी त्यामध्ये लगेच मीठ घालायचं, त्यामुळे मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा आपला पटकन भाजला जातो, परतला जातो. तर त्यासाठी बघा मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता या भाजीला मीठ घालताना बेतानी घालायचं, कारण मिठाच्या पाण्यात आपण कारली भिजत घातलेली आहे, त्यामुळे थोडंसं कारल्याच्या फोडींना मीठ लागण्याचीही शक्यता असते, त्यामुळे थोडंसं मीठ घालताना इथे फोडणीमध्ये बेतानी घालायचं. आता अशा पद्धतीने इथे कांदा छान एक 2 मिनिटं मी तसाच भाजून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तसं तर कारलं खूप औषधी आहे, पण कडवटपणामुळे कडू लागतं, त्यामुळे खूप जण कारल्याची भाजी खायचं टाळतात. पण कारलं हे आपल्या शरीरासाठी खूप औषधी आणि खूप उपयुक्त असं आहे. तर आता इथे बघा चवीपुरतं मीठ घालून घेतले आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालून घेतली. आता या हळद मिठाच्या कांद्यामध्ये आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेलं कारलं आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता कारल्याची भाजी खायला खूप जण नाक मुरडतात, कडू लागते. तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा, अजिबात कडू होत नाही आणि त्याचबरोबर झटपट तयार होते. करायलाही तितकी सोपी आहे. सकाळच्या घाईत तुम्ही टिफिनला देण्यासाठी सुद्धा या पद्धतीने हे कारलं करू शकता. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी चपातीबरोबर सुद्धा एक नंबर ही कारलं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या फोडणीबरोबर कारलं एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या बघा एक 3 ते 4 मिनिटं हे कारलं मीडियम फ्लेमवर मी छान परतून घेतलं फोडणीबरोबर. त्यानंतर इथे आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता या गुळामध्ये आपल्याला हे कारलं शिजवायचं आहे. तुम्ही जेव्हा या गुळामध्ये हे कारलं शिजवता तेव्हा याचा कडवटपणा पूर्ण निघून जातो, एकतर पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आता हा गूळ मेल्ट झाल्यानंतर या गुळाला जे पाणी सुटतं याच पाण्यामध्ये आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघा अजून एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं आपल्याला. आपण यामध्ये गूळ घातलाय त्यामुळे परतून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला याला छान वाफवून घ्यायचं आहे. झटपट तयार होते ही भाजी. आता इथे मी झाकण ठेवून ही भाजी एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेतली आणि आता तुम्हाला दाखवते. एक 5 ते 7 मिनिटानंतर आपलं कारलं एकदम छान मऊसूद शिजलं जातं आणि कारलं खूप जास्त शिजवायचं नाही. इथे बघा परफेक्ट आपले कारल्याच्या फोडी छान मऊसूद झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी इथे चेक करून दाखवते आपलं कारलं परफेक्ट शिजलं गेलं आहे. तर अशा पद्धतीने कारलं छान शिजलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बाकीचे जे आपले सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित एक 5 ते 7 मिनिटात कारल्याच्या फोडी छान मौसूद अशा शिजल्या जातात आणि खूप जास्त शिजवायच्याही नाही आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्हाला जवळून दाखवते. मस्त असं गुळही पूर्ण मेल्ट झाला आहे आणि गुळाच्या पाण्यामध्ये आपलं छान कारलं शिजलंसुद्धा गेलं आहे. तर आता यामध्ये आपले जे बेसिक मसाले आहेत ते मसाले आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत. शक्यतो कारल्याच्या भाजीसाठी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरा. कांदा लसूण मसाल्यामध्ये ही भाजी भन्नाट होते, खूप जास्त बाकीच्या मसाल्यांचा वापर करण्याची गरजही लागत नाही. तर इथे मी बघा 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. अगदी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं, त्याने रंग खूप छान येतो या भाजीला. आता यामध्ये अगदी बेसिक आपले अर्धा चमचा जिरे पावडर घातली, अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायचे आहे. आणि आता याचा मेन इन्ग्रेडियंट आपल्याला यामध्ये घालायचा आहे, ज्याने याची चव अफलातून लागते, भन्नाट लागते. तर आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर इथे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्या आणि ही भाजी आपली परफेक्ट अशी खाण्यासाठी तयार होते. आता आपण यामध्ये मसाले घातलेले आहेत. मसाले यामध्ये छान मिक्स होण्यासाठी मसाल्यां आपल्याला यावर अगदी एखाद मिनिट झाकण ठेवून आपल्याला हे छान भाजीला वाफ काढून घ्यायची, 1 ते 2च मिनिटांची वाफ काढून घ्यायची. तर आता इथे मी आधी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. 1 ते 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्या आणि त्यानंतर हे सगळे जिन्नस आहेत ते छान मसाले भाजीबरोबर मिक्स करून एकजीव करून अगदी अर्धा ते 1 मिनिटांसाठी तुम्ही मंद आचेवर गॅस ठेवून झाकण घालून अगदी 1 ते 2 मिनिटांची एक वाफ काढून द्या भाजीला आणि त्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी परफेक्ट तयार होते. मस्त टिफिनला देण्यासाठी सुद्धा परफेक्ट रेसिपी आहे, अजिबात कडू होत नाही. तुम्ही एकदा या पद्धतीने ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमी याच पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल आणि अगदी मस्त, अगदी लहान मुलंसुद्धा घरातली छान चवीने खातात एवढी छान ही भाजी होते. आता इथे बघा 2च मिनिटं मी फक्त झाकण ठेवून दिलं होतं. मसाले छान एकजीव झालेले आहेत आणि मस्त अशी भाजी तयार झाली आहे. रंगही छान आलाय, सुगंधही अप्रतिम येतोय. तर अशा पद्धतीने इथे आपली अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही डाळ भाताबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा ही कारल्याची भाजी खाऊ शकता, एवढी अप्रतिम चवीला ही तयार होते. तर अशा पद्धतीने आपली ही कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे. म्हणजेच इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. बघा तर मग किती अप्रतिम दिसतीये की नाही आणि करायलाही तितकी सोपी आहे की नाही, झटपट तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीची ही कारल्याची भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची भाजी कडू झाली होती का. चला तर मग या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात रहा. Bye bye.